ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. पहिल्या मराठा लाईट इन्फंट्रीला, जिला जंगी पलटण म्हणून सुद्धा ओळखलं जातं, तिला 250 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि हे औचित्य साधून पुण्यातील औंध मिलिटरी मैदानावरती खास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतात 250 वर्ष पूर्ण झालेल्या अगदी मोजक्या रेजिमेंट्स आहेत आणि त्यातली मराठा लाईट इन्फंट्री ही एक अत्यंत मानाची रेजिमेंट.
हॅलो. हां. हां. कोण माहिती पहिलं?
ब्रिटिश काळामध्ये मुंबई प्रांतात बॉम्बे नेटिव्ह सिपॉयच्या रूपामध्ये मराठाची स्थापना झाली आणि त्यावेळी फर्स्ट मराठा म्हणजेच जंगी पलटण आणि सेकंड मराठा म्हणजेच काळी पाचवी अशा दोन
सागरने, सागरने. नाही ना, माझ्या हातात नाही ना, तो रिपोर्टर आहे ना शेवटी.
वीर माता श्रीमती सावित्रीबाई मुळीक.
बटालियन होत्या.
सिपाही महादेव शिंदे सम्मान प्राप्त करने के लिए आ रही हैं श्रीमती कमलाबाई शिंदे।
तर पुण्यामध्ये हा कार्यक्रम पार पडला. मराठा लाईट इन्फंट्रीचा गौरवशाली हा वारसा आजही जपला जातोय.
हो.
मुंबई प्रांतामध्ये बॉम्बे नेटिव्ह सिपॉयच्या रूपामध्ये मराठाची स्थापना झाली होती.
5 वाजता उठलो, 5 वाजता, 6 वाजता आलो, काय सांगू.
करने के लिए आ रही हैं श्रीमती कमलाबाई कुंभार।